नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आठ जुलै आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण महत्त्वाचे वीस प्रश्न आपण पाहत असतो. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, I M P current affairs पंचवीस लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात. मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचे महत्त्वाचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, सायमा वाजेद पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार प्रदान करण्यात आला तो कोणत्या संघटनेच्या प्रतिनिधी आहेत? तर जागतिक आरोग्य संघटनेच्या त्या प्रतिनिधी आहेत. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, भारतामधील पहिले घोड्यांचे आजारमुक्त डबे कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे? आपण डिटेल पाहूया. भारतामध्ये घोड्यांचे आजारमुक्त डबे म्हणजे म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, प्रथमच मेरठ युपी मध्ये स्थापन करण्यात आले. ठीक आहे. हा, ही सुविधा रिमा रिमाउंट वे veterinary corps centre and college Meerut cantonment येथे कॅन्टोन्मेंट येथे कार्यरत आहे. तीन जुलै पंचवीस रोजी जागतिक पशु आरोग्य संघटनेने या केंद्राला आंतरराष्ट्रीय मान्यता दिली आणि हा उपक्रम भारतासाठी महत्त्वाचा आहे, कारण भारताकडून घोडे आणि त्यासंबंधित उत्पादनाचा आंतरराष्ट्रीय व्यापार अधिक सुलभ होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याचं उत्तर काय मित्रांनो, मेरठमध्ये सुरू झालेलं आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न पाहतोय आपण, इंग्लंडमध्ये कसोटी द्विशतक झळकवणारा पहिला आशियाई कर्णधार कोण ठरला आहे? आपण डिटेल पाहूया. भारत आणि इंग्लंड यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताने तीनशे छत्तीस धावा विजय मिळवत मालिकेत एक एक अशी बरोबर साधली. या सामन्यात अनेक विक्रम नोंदवले गेले. शुभमन गिलचे द्विशतक दोनशे एकोणसत्तर आणि एकशे एकसष्ट धावा करत शानदार द्विशतक झळकवले. तो इंग्लंडमध्ये कसोटी द्विशतक झळकवणारा पहिला आशियाई कर्णधार ठरला. सुनील गावस्कर यांच्या सेहेचाळीस वर्षापूर्वीचा विक्रम मोडीत काढत इंग्लंडमध्ये कसोटीत सर्वाधिक धावा करणारा भारतीय खेळाडू सुद्धा बनलेला आहे. आणखी काही पॉईंट पाहायला गेलं, यशस्वी जयस्वालचा विक्रम. यशस्वी जयस्वालने सुनील गावस्कर यांचा विक्रम मोडीत कसोटी सर्वात जलद दोन हजार धावा पूर्ण करणारा भारतीय खेळाडू बनला. तसेच बर बर्मिंगहॅममध्ये सर्वाधिक खेळी खेळण्याचा एकावन्न वर्षाचा जुना विक्रम मोडला. ऋषभ पंतचा षटकारांचा विक्रम. ऋषभ पंत परदेशी भूमीवर कसोटी सामन्यात सर्वाधिक षटकार ठोकणारा चोवीस षटकार खेळाडू बनला. त्याने बेन स्टोक्स आणि मॅथ्यू हेडनला मागे टाकले. भारताचा ऐतिहासिक विजय आणखी एक पॉईंट आहे. बर्मिंगहॅममध्ये भारताचा पहिला कसोटी विजय होता. याआधी भारताने या मैदान मैदानावर एकही कसोटा जिंक कसोटी सामना जिंकलेला नव्हता. मित्रो, लक्षात ठेवा, खूप काही रेकॉर्ड झाले यंदा आणि शुभमन गिल ह्याने द्विशतक केलेले आहे. लक्षात ठेवा, इंग्लंडमध्ये कसोटी द्विशतक झळकवणारा पहिला आशियाई कर्णधार म्हटलं तर शुभमन गिल आपण त्याला मानू शकतो. ठीक आहे. तिसरा प्रश्न, जुलै पंचवीस मध्ये कोणत्या कॅरेबियन देशाने नरेंद्र मोदींना त्यांचा सर्वोच्च सन्मान देऊन सन्मानित केले? आपण डिटेल पाहूया.
बघा, डिटेल पाहण्यापेक्षा आपण लगेच उत्तर आहे त्रिनिदाद अँड टोबॅको. लक्षात ठेवा, या देशाने मोदीजींना पण जुलै पंचवीसमध्ये कॅरेबियन देशाने नरेंद्र मोदी यांचा सन्मान देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. त्रिनिदाद अँड टोबॅको या या देशाने दिलेला आहे. ठीक आहे, पुढं गुजरातमधील गिफ्ट सिटीमध्ये प्रवेश करणारी मशरिक ही कोणत्या देशातील पहिली बँक बनली आहे? ठीक आहे, बघा आपण डिटेल पाहूया. संयुक्त अरब अमिराती, राजधानी अबुधाबी, चलन संयुक्त अरब अमिराती दिरहम. पंतप्रधान मोहम्मद बिन रशीद अल मखतूम, राष्ट्रपती मोहम्मद बिन झायद अल नाहयान. ठीक आहे, लक्षात ठेवायचं उत्तर आहे यू ए ई. नीट लक्षात ठेवा, यू ए ई. गुजरातमध्ये गिफ्ट सिटीमध्ये प्रवेश करणारी मशरिक ही बँक ही कोणत्या देशातील पहिली बँक बनली आहे? तर यू ए ईची पहिली बँक बनलेली आहे. आणि डिटेल पाहूया. टी ट्वेंटी विश्वचषक यजमान यू ए ई, विजेता न्यूझीलंड. I I T दिल्लीचा अबुधाबीमध्ये नवीन शाखा. दुबईमध्ये चोवीसशी जागतिक सरकार शिखर परिषद होणार आहे. म्हणजे यू ए बद्दल आपण डिटेल पाहतोय, लक्षात ठेवा. दुबईमध्ये जागतिक पहिली एअर टॅक्सी सेवा सुरू झाली. महिला टी ट्वेंटी विश्वचषक चोवीस दुबईमध्ये होणार झालाय, सॉरी. पी एम नरेंद्र मोदी चौदा फेब्रुवारी चोवीस रोजी संयुक्त अरब अमिरातीची राजधानी अबुधाबी येथे पहिल्या दगडी हिंदू मंदिराचे उद्घाटन केले. पी एम मोदींनी भारत मार्टची पायाभरणी कुठे केली? तर दुबईमध्येच केलेली आहे. म्हणजे यू ए ई सोबत आपले जे नातं आहे, आपले जे संबंध आहे ते याच्यात आपल्याला दिसतं. ठीक आहे, ओके. म्हणजे उत्तर काय मित्रांनो, यू ए ईने तयार केलेलं आहे. पाचवा प्रश्न, अलीकडेच फुटबॉल खेळाडू डायोगो यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाकडून खेळले खेळलेले आहे? ठीक आहे, ते पोर्तुगाल देशापासून ते खेळलेले आहेत, लक्षात ठेवा. उत्तर काय आहे? पोर्तुगाल आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. पोर्तुगाल आणि लिव्हरपूलचा स्टार फुटबॉलपटू डिओगो जोटा आणि त्याचा भाऊ आंद्रे सिल्चा यांचे तीन जुलै रोजी स्पेनच्या झामोरा प्रांतात कार अपघातात निधन झाले. चांगला खेळाडू होता मित्रांनो, लक्षात ठेवा. फुटबॉल खेळाडू होता हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न, खालीलपैकी कोण प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ, व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षक, जादूगार, लेखक होते? त्यांचे जुलै पंचवीस मध्ये निधन झाले. त्यांचं नाव आहे बी व्ही पट्टाभिराम, लक्षात ठेवा, त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, डिटेल पाहूया. बी व्ही पट्टाभिराम संपूर्ण माहिती. पूर्ण डॉक्टर बी व्ही पट्टाभिराम, अंदाजे एकोणीसशे एकोणपन्नास जन्म, जुलै पंचवीस मध्ये मृत्यू, वयाच्या पंच्याहत्तर वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. प्रमुख ओळख, ते प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ होते, व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षक होते, जादूगार होते, प्रभावी लेखक होते. कार्यक्षेत्र, मा त्यांनी मानसिक आरोग्य, वैयक्तिक विकास, आत्मविश्वास वाढवणे या संबंधित सहज समजणाऱ्या भाषेत शेकडो व्याख्याने आणि कार्यशाळा घेतल्या. त्यांनी मानसशास्त्र आणि वैयक्तिक उत्क्रांतीवर आधारित पुस-, अनेक पुस्तकं लिहिली. शिक्षण आणि मानसिक समुपदेशन यामध्ये विशेष योगदान दिले. भारतात हिप्नोटिझम च्या वैज्ञानिक पद्धतीने प्रचारक म्हणून त्यांची ओळख होती. जादू आणि मानसशास्त्र यांचा संगम. त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये जादूचा उपयोग करून मानसिक आरोग्यविषयक संदेश पोहोचवले. त्यामुळे त्यांना माइंड मॅजिक या संकल्पनेला भारतात लोकमान्यता मिळवून सुद्धा त्यांनी दिली. ठीक आहे, डॉक्टर बी व्ही पट्टाभिराम लक्षात ठेवा. ठीक आहे, सातवा प्रश्न, पहिला खगोल पर्यटन महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? तर उत्तर आहे लडाखमध्ये तो आयोजित करण्यात आलेला आहे. आठवा प्रश्न, ऑपरेशन मेलॉन हे कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर बांगलादेशातून भारतात आलेल्या बेकायदेशीर स्थलांतरी विरुद्ध कारवाई करणे, ऑपरेशन मेलॉन लक्षात ठेवा. ओके, पुढे हा डिटेल पाहूया. ऑपरेशन मेलॉन एक अलीकडील सुरक्षाविषयक अभियान आहे ज्याचा संबंध <coughs> बांगलादेशातून भारतात येणाऱ्या बेकायदेशीर स्थलांतराशीच आहे. ऑपरेशन मेलॉन हे भारत सरकारने सुरू केलेले विशेष सुरक्षा अभियान आहे, ज्या अंतर्गत बांगलादेशातून आपल्या बेकायदेशीर घुसखोरांचे ओळख पटवून त्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्याचा उद्देश आहे. मुख्य कुठे राबवले गेले? ऑपरेशन विशेषतः आसाम राज्यात राबवण्यात आले. कधी सुरू झाले? अभियान तेवीस मध्ये उत्तरात सुरू करण्यात आले, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे. ऑपरेशन मेलॉन बांगलादेशातून भारतात आलेल्या बेकायदेशीर स्थलांतर विरुद्ध कारवाई. पुढे नववा प्रश्न, डुरँड कप हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आपण डिटेल पाहूया. डुरँड कप पंचवीस. डुरँड कप म्हणजे काय? डुरँड कप ही आशियातील सर्वात जुनी आणि जगातील तिसरी सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे. भारतीय फुटबॉलाच्या शतकाहून अधिक वारसाचे हे प्रतीक मानले जाते. स्थापना अठराशे अठ्ठ्याऐंशी, संस्थापक सर हेनरी मॉर्टिमर ड्युरँड, लक्षात ठेवा. स्थळ शिमला. न पंचवीस मध्ये स्पर्धेची एकशे चौतीसावी आवृत्ती आयोजित होत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पंचवीस मध्ये एकशे चौतीसावी आवृत्ती आयोजित होत आहे. ठीक आहे, माझं उत्तर काय मित्रांनो? फुटबॉलशी संबंधित असलेला डुरँड कप आहे. ठीक आहे, फुटबॉलशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं दहावा प्रश्न, भारतामध्ये पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करण्यासाठी कोणत्या कंपनीला इन स्पेस कडून मान्यता मिळाली आहे? ठीक आहे, कोणत्या कंपनीला? तर उत्तर आहे अनंत टेक्नॉलॉजीला ही मान्यता मिळालेली आहे. आपल्याला माहीत असणं महत्वाचं आहे. कंपनीचं नाव अनंत टेक्नॉलॉजीज, मुख्यालय हैदराबाद. प्रकल्प भारतातील पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करण्यासाठी मान्यता. मान्यता दिली संस्था IN-SPACe, Indian National Space Promotion and Authorisation Centre.
ही सेवा सुरू होण्याची अपेक्षित वेळ दोन हजार अठ्ठावीस आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ती सुरू होऊ शकते, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढं अकरावा प्रश्न, राष्ट्रीय सार्वजनिक सहकारी आणि बाल विकास संस्थेचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर उत्तर आहे सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बाल विकास संस्था असं त्याचं नाव ठेवण्यात येणार आहे. ह्याची स्थापना केव्हा झाली मित्र हो, तर पाहायला गेलं अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट मध्ये ती स्थापना झाली. कधी मित्रांनो? अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट. ठीक आहे, एकोणीसशे सहासष्ट लक्षात ठेवा. पुढे बारावा, अलीकडे फुटबॉल खेळाडू डियोगो यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाकडून खेळत होते? तर उत्तर आहे पोर्तुगाल देशासोबत ते खेळत होते. नेक्स्ट तेरावा, कोणत्या भारतीयाची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून निवड झाली आहे? खूप पॉइंट महत्वाचा आहे. तर कोणत्या? तर उत्तर आहे सुकन्या सोनोवाल यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, राष्ट्रकुल युवा शांती राजदूत. चौदावा, भारतातील पहिले घोड्याचे आजारमुक्त डबे टिंबटिंबमध्ये स्थापन करण्यात आले आहे. तर उत्तर आहे मेरठमध्ये सुरू करण्यात आले आहे. चार जुलै पंचवीस रोजी क्रोएशियातील झाब्रे झाग्रेब येथे झालेल्या super united rapid and blitz पंचवीस स्पर्धेत जागतिक बुद्धिबळ विजेता टिंबटिंबने रॅपिड विजेतेपद जिंकले आहे. तर लक्षात ठेवा, डी गुकेशने जिंकलेले आहे, माहीत असणं महत्वाचं आहे. पुढे नुकतेच ऑर्डर ऑफ the Republic आणि ऑफ त्रिनिदाद अँड टोबॅगो हा सर्वोच्च पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर नरेंद्रजी मोदी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, लक्षात असू दे, नरेंद्रजी मोदी यांना मिळाला आहे. कितव्या परिषदेत ब्रिक्स शिखर परिषदेपूर्वी कोलंबिया आणि उझबेकिस्तान अधिकृतपणे न्यू डेव्हलपमेंट बँकमध्ये सामील झाले आहेत? तर ती परिषद होती सतरावी, लक्षात ठेवा. प्रश्न सतरावा पॉईंट सतरावा लक्षात ठेवा. अठरावा, अलीकडे सर्व बँकांना फायनान्शियल फ्रॉड रिस्क इंडिकेटर नावाची नवीन डिजिटल प्रणाली स्वीकारण्याचे निर्देश कोणी दिले आहे असा विचारलाय प्रश्न. तर आरबीआय दिले. आरबीआयची स्थापना एकोणीसशे पस्तीस, राष्ट्रीयकरण लक्षात ठेवा एकोणीसशे एकोणपन्नास, माहीत असणं आवश्यक आहे आपल्याला, लक्षात ठेवा. आणि सध्या कोण आहेत? मल्होत्रा आरबीआयचे गव्हर्नर आहेत. एकोणीसावा, अलीकडे निधन झालेले बीबी पट्टाभिरामन कोण होते? तर ते मानसिक तज्ज्ञ आणि हिप्नोटाइज तज्ज्ञ होते, दोन्ही होते, लक्षात ठेवा. जगातील सर्वात मोठा फिक्स्ड वायरलेस ॲक्सेस प्रोव्हायडर कोण बनला आहे? तर जिओ बनलेला आहे, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार, सॉरी मित्रांनो इथे सरकार झालंय, ठीक आहे, सहकार वर्ष म्हणून कोणत्या संस्थेने केले आहे?
घोषित केले आहे? सहकार पाहिजे, लक्षात ठेवा, आपण दुरुस्त करून घ्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, सहकार पाहिजे. ठीक आहे, तर ऑप्शन आहे जागतिक बँक, युनेस्को, संयुक्त राष्ट्र संघटना, युनिसेफ. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण आपण प्रॉपरली उत्तर द्या. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टाइम रोजी भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.